चला तर आज आहे दुसरा दिवस दसऱ्याच्या. चला तर आता सगळं काय किचनमधलं क्लिनिंग. आज आहे दुसरा दिवस दसऱ्याच्या साफसफाईचा. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. घर रिकामं रिकामं झालंय, त्यामुळे थोडंसं आवाज घुमल्यासारखा होत असेल. तर आता मी ना हे जे मागचे भांडे वगैरे राहिले ते काढून घेते आणि तिथं पुसून वगैरे घेते आणि त्यानंतर मग जे काय आहे ते तुम्ही नंतर कंटिन्यू करा आणि मी सुद्धा माझं काम कंटिन्यू करते. तर चला चला तर फ्रेंड, आज आहे साफसफाईचा दुसरा दिवस आणि शेवटचा दिवस म्हटलं तरी हरकत नाही, कारण जे काय कामं राहिलेले आहेत ते मला आजच्या दिवसातच पूर्ण करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर मग उद्या तर घटस्थापनाच आहेत. By the way friends, good morning सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? अपेक्षा करते तुम्ही सगळेजण ठीकच असाल आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांना खास जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत, हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर आता ब बऱ्यापैकी मी रॅक्स वगैरे खाली करून घेतलेले आहेत प आणि जिथे माझी उंची पोहोचत नाही तिथे मात्र मी हा स्टूलचा यूज करते. तर हा स्टूल खूप यूजफुल आहे. मी बरेच दिवस ते वॉशरूम बाथरूममध्ये सुद्धा यूज केलेला आहे. तर म्हटलं आता तिथे ज्यासाठी घेतला होता ते त्याच कामासाठी तर मी यूज करून झालेला आहे. तर मग छान असा घासून वगैरे आणि मग जे काय करायचं होतं त्यासाठी म्हणजे आंघोळीसाठी मी दुसरा घेतलेला होता बसायला, म्हणून म्हटलं चला आता आपण हे जरा बाहेरसुद्धा यूज करून बघूया. तर चला आता वरती पाणीसुद्धा मॉइश्चर पकडलं होतं पत्रांना म्हणून ते सुद्धा पुसून घेतलं. तर आता इथे आम्ही करत आहे खिडक्या वगैरेंच्या जाळ्या, कारण ना खिडकीच्या जाळ्या काढणं महत्त्वाचं होतं. बऱ्याच दिवसापासून माझंसुद्धा चाललं होतं, पण तिथे खूप सामान असल्यामुळे मी काय तिथे हात माझा लागलाच नाही. असं कसं असतं ना की काही काही वेळेला आपण ज्या काही गोष्टी ठरवतो त्या गोष्टी होत नाहीत, त्यामुळे सुद्धा अशा काही गोष्टी घडत असतात. पण ठरवलेल्या गोष्टीपेक्षा ना म्हणजे आज अचानकपणे घडलेल्या गोष्टी कधीही चांगल्या असतात. आणि माझ्या लाईफमध्ये तर मी काही काही वेळेस ना बऱ्याच काही गोष्टीचा विचार करून ठेवते, पण असं काहीही घडत नाही आहे. आणि ज्या काही गोष्टींचा मी कधीच विचार करत नाही ते मात्र नक्कीच घडून जातं. तर चला आता माझं सगळं काय काय झाडून झालेलं आहे, झटकून झालेलं आहे. तर मी झाडं वगैरे सुद्धा मारत आहे, तुम्हाला दिसतच आहे. आणि त्यानंतर मग मला मात्र प पुसायच्या आहेत खिडक्या वगैरे. आणि हे कपडे म्हटलं आधी बाहेर नेऊन ठेवावे. आणि ह्या बाजूलासुद्धा खूप जाळ्या झालेल्या आहेत. हांडा मात्र तो रिकामाच आहे, नाही तर म्हणाल की तुम्ही तू त्याच्यामध्ये पाणी आहे, असंही त्याला घासायचंच होतं म्हणून मग तो रिकामाच होता. तर बऱ्यापैकी माझा आता झाडून झटकून झालेला आहे आणि आता सगळा कचरा वगैरे भरते. आणि हो, काय झालं ना की मी किती हळूहळू काम करायचं म्हटलं ना की माझ्याकडून कधीच हळूहळू होत नाही. मी सगळे भांडे वगैरे काढले काचेचे आणि बाहेर जाऊन मांडती येतोवरच ग्लास फटकन फुटला. तर म्हटलं चला, त्या आवाजाने मात्र सायली मात्र उठली, तेवढं एक काम चांगलं झालं. कारण उठली पण ती परत झोपून गेली, तेवढ्यापुरती जागी झाली पण परत झोपून गेली. मग मी इथे घेतलेला आहे छोटूसा ब्रश आणि त्याच्यात त्याच्या साहाय्याने मी छान अशी खिडकीवर पाणी वगैरे टाकून घेतलं आणि छान खिडकी अशी एकदम अशी नव्यांसारखी चकचकीत केलेली आहे. एवढा वेळ देऊन खिडक्यांना साफसफाई करून मात्र खूपच छान निघालेल्या आहेत आणि त्या छान दिसत आहेत. त्याचं समाधान तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर तर मी आता तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण आता मी खूप घाईगडबडीत आहे. नंतर एखाद्या वेळेस मी कधीतरी ते दाखवेल की आपण नाही का आपण स्वतःहून जे काम करतो आणि त्या कामातून आपल्याला जे काय समाधान भेटतं ना, तर ते खरंच म्हणजे म्हणजे आपण शब्दात ते हेच करू शकत नाही. तर असंच काहीतरी एवढ्या सगळ्या गोंधळातून एवढं सगळं म्हणजे नाही का थोडेसे हेल्थ इश्यू असूनसुद्धा नाही का आपण एखाद्या वेळेस म्हणजे एवढं एफर्ट देतो आपल्या आपण एखाद्या कामाला आणि त्याला कोणीतरी नाही का म्हणजे आपण आपल्या डोळ्यांनी बघतो तेव्हा तर एवढं भारीच वाटतं, पण नक्कीच कोणीतरी आपल्याला अप्रिशिएट केल्यावर सुद्धा छान वाटतं. तसंच मग हो, आणि मी इथे वायस ओव्हर देत असताना तुम्हाला थोडा डिस्टर्ब होत असेल, कारण इथे कोंबड्या आहेत शेजारी, तर त्या खूपच बाग देतात. आणि मी कोण्याही टायमाला वायस ओव्हर देत असेल ना तर त्या टायमाला अगदी मग रात्रीचे साडेदहा का दहा अकरा का वाजत नाही तेव्हासुद्धा त्यांना म्हणजे मी मी आवाज द्यायला लागले की त्यांना काय होतं काय माहिती, ओरडतच राहतात सारखे कॉक कॉक कॉक. तर असं माझे झालेले आहेत फायनली खिडक्या वगैरे साफ करून. आणि आता मी थोडंसं बाहेरचं त्या खिडकीच्या आतमध्ये ना खूप घाण जाऊन बसते आमच्या किचनच्या तिकडून, कारण बॅक साईडला ना झाडं वगैरे उगतात तिथे. तुम्ही बऱ्याचदा माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की खूप मोठे मोठे झाडं आहेत. आणि फायनली आता सगळं बाकीचं आवरलं आणि म्हटलं आता चला फरच्या वगैरे घासून घेऊयात. तर फरच्या घासत असताना मी थोडंसं क सा निरमा आणि कम्फर्ट यूज केलेला आहे, कारण निरम्याने थोडासा जे काही म्हणजे चिकट चिवटपणा आहे ना ते निघतो आणि कम्फर्टने तुम्हाला तर माहीतच आहे छान असा फ्रेग्रन्स येतो, त्यामुळं मी हे दोन्हीचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. तर पटापट अशा फरच्या वगैरे घासून घेते आणि चला तर आता बऱ्यापैकी माझं फरची घासण्याचं काम मात्र उरकत आलेलं आहे. आणि आता मी जाणार आहे फरची पुसायचं फडकं घेऊन. फरचीवर जे काही पाणी साठलेलं आहे ना तर त्या पाण्याला मी आधी कापडानं पुसून घेते आणि नंतर मग मॉपनी जरा व्यवस्थित असं क्लीन करून घेते. हो, आणि मी तिथे त्या हे ठेवलेले आहेत ना डबे, तर तिथली भिंत थोडीशी ओली होते म्हणून मग तिथे थोडंसं क असं म्हणजे मॉइश्चर पकडून ना तिथे काळं काळं पडतं. तर मग ते मी बऱ्याचदा क्लीनसुद्धा करायचा प्रयत्न करते, पण ते होत नाही. तसा पेंट आहे त्याचा शिल्लक राहिलेला, म्हणजे जे कोणी पेंटर आमच्याकडे आले होते ना तर त्यांनी आमच्याकडे ठेवून गेलेले आहेत, म्हणजे शिल्लक राहिलेला पेंट, आणि तेही डब्यामध्ये पॅक आहे. पण बघू त्याला मी पेंट लावेल, नाहीतर मग अजून माझ्या डोक्यामध्ये आहेत बरेच काही गोष्टी चालू, तर मग ते तरी करेल, दोन्हीपैकी कुठलं तरी एक करेल. तर फायनली माझं मोप आणून
चला तर आता सगळं काय किचनमधलं क्लिनिंग वगैरे झालेलं आहे आणि किचन खरंच खूप छान दिसत आहे. खालच्या बाजूने सुद्धा आणि वरच्या बाजूने सुद्धा एकदम छान असं क्लीन केलेलं आहे. आणि आता मात्र मला लागलेली आहे भूक. भूक म्हणण्यापेक्षा मी चहासुद्धा पिलेला नाही. सकाळी उठले सात साडेसात वाजता उठले, थोडा वेळ गमाटमा केला आणि आठ आठ वाजता एक आठ सव्वा आठला कामाला लागले. आधी बाहेरचं अंगण वगैरे झाडून घेतलं आणि त्यानंतर म्हटलं आधी हे किचनमधलं जे आहे ना तेच पूर्ण करून घ्यावं प्रॉपर, म्हणजे व्यवस्थित होईल. आणि जसे जसे मग आता भांडे काल तर अर्धे घासलेले आहेत आणि आजसुद्धा अर्धे घासलेत, म्हणजे घासेल आता घेऊ. आणि नंतर मग आता इकडे बघा गॅस वगैरे सुद्धा तुम्हाला दिसत असेल, सगळं सगळं म्हणजे व्यवस्थित असं क्लीन झाले. तसं मी बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवतेच. तर आता बाकीचं काय, आता आज आज राहिलेले भांडे तेवढे घासते, जेवढे होतील तेवढे, आणि बाकीचं मग बघू आता उद्या तर घटस्थापना आहे. तर आता मी आधी ना आता मी हे करते की मला आता फार हे कसं तरी होते, तर मी आता ब्रश वगैरे करते, कारण मी ब्रशसुद्धा <laughs> केलेला नाही आहे. बाय the way माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला कसं वाटतंय, मी ब्रश वगैरे केलेला असेल का नाही? तर चला आता मी ब्रश करते आणि चहा मी आज इलेक्ट्रिक केटलमध्येच बनवणार आहे, कारण आत्ताच मी गॅस क्लीन केला आहे. तर बघू आता मी तुम्हाला शेअर करते तसं माझं इलेक्ट्रिक केटलमधलं. आणि चला मी तुम्हाला दाखवते मी क्लिनिंग कशी कशी केली आहे तर, आणि काय राहिलं असेल तर तुम्हीसुद्धा मला कॉमेंट करून सांगा. चला तर ना हे हंडा जे आहे ना तर ते घासायचा बाकी आहे, तर म्हटलं चला तिकडे घेऊन जाऊया. बाहेर आता राहिलेले भांडे वगैरे तर बाहेरच क घासून वगैरे घेते. हो, आणि ही भिंत जी आहे ना तर ही भिंत थोडीशी खेच झालेली आहे, कारण आमच्या घराला बाहेरच्या बाजूने प्लास्टर नसल्यामुळं हे असं सगळं होते. आणि हे इकडं ना ह्या बाजूला जे झालेत ना भिंतीला क्रॅशेस वगैरे, तर तुम्हाला माहीतच असेल की पहिली माझी मांडणी ह्या बाजूला होती, त्यामुळे ते भांड्यांचं वगैरे लागून झाले. आणि हे इथं दोन सेल्फ केलेले आहेत, ते तुम तुमच्यासोबत मी ह्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. आणि हे वरचंसुद्धा झाडून बिडून घेतलेलं आहे झटकून. तर आता हे भांडे वगैरे राहिलेत घासायचे, तर मी आज जमल तसं मी भांडे वगैरे घासून घेईन आणि नंतर मग बाकीचं बघू. तर हे सिंक आहे ना, तर सिंकचा पाईपसुद्धा मला चेंज करायचा आहे, पण आता ते कधी होईल ते सांगू नाही शकत, कारण आता सगळं काय मिस्टरांच्या ह्याच्यावरच आहे, कारण ते घर बांधल्यापासून तो एकच पाईप आहे, मध्ये आधी चेंज केलाच नाही आम्ही.
तर चला मा मी तुम्हाला जसं की म्हटलं होतं आता चहा प्यायची खूप इच्छा झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता बाहेर ऊन पडलेलं आहे आणि मी इलेक्ट्रिक केटलमध्ये चहा बनवत आहे.
मला तर भारी वाटलं बाहेर असं एन्जॉय करायला. तुम्हाला कसं वाटतंय माझ्या व्हिडिओमार्फत बघ बघायला तर ते सुद्धा तुम्ही मला कॉमेंट करून सांगा. आणि मी तर आज आजचा दिवस असा म्हणजे काम करत करत एन्जॉय केलेला आहे आणि चहा वगैरे पेला आणि खूप साऱ्या म्हणजे भांडे होते, म्हणजे राहिलेले भांडे होते तर ते सुद्धा राहिले होते घासायचे. तर म्हटलं भांडे आधी घासून घेऊयात, म्हणजे मग आपल्यालासुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाहीत नंतर आपल्याला काय करायचं असेल तर. चला तर इलेक्ट्रिक केटलमधला हा चहा मी तुमच्यासोबत एन्जॉय करते. तुम्ही मला बघूनच एन्जॉय करा, कारण तुम्ही तर काही येऊ शकत नाही त्यामुळे. तर चला आता मी बाकीचे कामंसुद्धा आवरून घेते, कारण भांडे वगैरे खूप सारे आहेत घासायचे. तर ना मी भांडे वगैरे घासताना व्हिडिओ काय शूट करायला घेतला नाही, कारण बाहेर खूप असा पसारा पसारा झाला होता. आत्तासुद्धा तुम्हाला दिसतच असेल खूप पसारा, कारण भांडे म्हटलं की खरंच खूपच पसारा असतो. भांडे झाल्याच्या नंतर मात्र काय मला भूक कंट्रोल होत नव्हती, त्यामुळे मग मी लावला आंघोळीला जायच्या आधीच कुकर लावला आणि कुकर लावल्याच्या नंतर म्हटलं चला थोडंफार तुमच्यासोबत शेअर करावं. मग बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर मात्र फोडणी वगैरे घातली वरणाला आणि फोडणी घालून मस्तपैकी असं हे करत आहे. आता मी भात वगैरे टाकायचा आहे. तर आज फक्त मी डाळ भातावरच भागवणार आहे, कारण खूप हे झाले आणि रात्रीचं पण थोडंसं का आहे शिल्लक, तर ते सुद्धा गरम करून आधी ते खाऊन घेऊ आम्ही आणि त्यानंतर मग बाकीचं बघू मी, म्हणजे शेअर करणं झालं तर शेअर करेल, नाही तर नाही. चला तर फ्रेंड, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye and take care.